भाजपाला कोकणात आतापर्यंतचा सर्वात मोठा धक्का बसण्याची दाट शक्यता आहे. कोकणातून नारायण राणे यांची खासदारकी रद्द होण्याच्या मार्गावर. कोकणात एकच जागा जिंकलेल्या भाजपाला आणि राज्यात कमी सर्वात जागा जिंकलेल्या भाजपाला बडा धक्का. कोकणचे नेते म्हणून ओळखले जाणारे नारायण राणे यांची खासदारकीच रद्द होणार. नेमकं झालंय काय ते सविस्तर बघूया. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून नारायण राणे यांनी भ्रष्टाचाराचा वापर करत व पैसे वाटप करून निवडणूक जिंकली असा आरोप ठाकरे गटाचे उमेदवार विनायक राऊत यांनी केलेला आहे. त्यांनी याचाच धागा पकडत उमेदवार विनायक राऊत यांनी ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्यामार्फत एक याचिका दाखल केलेली आहे व निवडणूक आयोगाला पाठवलेल्या नोटिसीत म्हटलं आहे की राणेंनी भ्रष्टाचार व चुकीच्या वापराने निवडणूक लढवत येथील निवडणूक जिंकली आहे, त्यामुळे त्यांची खासदारकी रद्द करावी व लोकशाही यंत्रणेचा गैरवापर केलेला आहे, त्यामुळे आता येथे फेरनिवडणूक व्हावी व खासदारकी रद्द करून पुन्हा एकदा निवडणूक व्हावी अशी मागणी केलेली आहे. त्यामुळे नारायण राणे यांची खासदारकी रद्द होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राणे यांची खासदारकी रद्द व्हावी का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.